पब्लिक न्यूज मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. उद्या दिनांक 30 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगोलमध्ये येणार आहेत. नगरपालिका निवडणुका आणि त्यांच्या प्रचार सभा उद्या असणार आहेत. या संदर्भात डॉक्टर साहेब, उद्या जे मुख्यमंत्री साहेब सांगोलमध्ये येणार आहेत, तर तुम्ही नागरिकांना, कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार त्या संदर्भात?
उद्याच्याला दुपारच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींची प्रचार सभा आहे. तर शहर विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि स्वर्गीय आबासाहेबांवरती विश्वास ठेवून आजपर्यंत काम करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या शहरातल्या सर्व नागरिक, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की उद्याच्या प्रचार सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आपल्याला इतरांसारखी बाहेरून पब्लिक आणायची नाही. या शहरातली जी जनता आहे, जी शहर विकास आघाडीच्या पाठीमागं आहे, विशेष करून काही लोकांनी 17 तारखेला मारुती आबांचा अर्ज भरल्यानंतर एक संभ्रम निर्माण करण्याची कटकारस्थान रचलं. त्यामध्ये विशेष करून आमच्या दलित समाज आणि मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीने माहिती देण्याचं काम केलं, त्यांच्यामध्ये गैरसमज करण्याचं काम केलं. तर उद्याच्याला सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी विकासासाठी केलेली ही शहर विकास आघाडी या प्रचार सभेसाठी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. आपण सर्वांनी त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती.
निवडणुका जाहीर झाल्या आणि 17 तारखेपासून की अनेक शहर विकास आघाडी संदर्भातल्या काही वावड्या उठवल्या गेल्या, ज्या काही आरोप करण्यात आले, तर त्या सर्व आरोपांना उद्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सगळ्यांनाच एक उत्तर आणि प्रत्युत्तर सुद्धा मिळेल असं आमदार साहेबांनी आवाहन केले आणि सगळ्या जनतेला सांगितले की उद्या सगळ्यांचे संभ्रम आणि होणारे जे काही प्रत्येकामधले असे काही गैरसमज ते सगळे उद्या दूर होतील. धन्यवाद.